आज करणार आहे चिक्की भोपळ्याची भाजी, जी ज्यांना आवडत नाही त्यांनासुद्धा आवडेल अशा प्रकारे ही भाजी आहे. नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी चिक्की भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर आता सणासुदीचे दिवस चालू आहेत, रोज रोज गोड खाऊन कंटाळा आलेला आहे, त्यामुळे झणझणीत अशी मी चिक्की भोपळ्याची भाजी आज बनवणार आहे. तर हा भोपळा जो आहे तो अर्धा किलो आहे. तर याला मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेणार आहे. हा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता याला कापून घ्यायचा आहे. जास्त बारीक फोडी याच्या करायच्या नाहीत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक फोडी याच्या करू शकता. आता हे जे याचे जे साल आहे ते कडक असतात, ते लवकर शिजत नाही, म्हणून चाकूच्या साहाय्याने याचे साल सर्व काढून घ्यायचे आहेत. हे पहा, या प्रकारे सर्व काढून घ्यायचे आहेत. हा भोपळा इथे आता कापून झालेला आहे. हे पहा, बाजारातून थोडासा मी पिवळसर असलेलाच आणलेला आहे, कारण त्याची चव ही एकदम चांगली लागते. हिरवा जास्त बघून आणायचा नाही. इथे या भोपळ्याच्या भाजीसाठी हिरवी मिरचीचा मी इथे वापर करणार आहे. तर इथे 10-12 ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, भाजलेले थोडेसे शेंगदाणे आणि एक कांडी लसूण घेतलेला आहे. आता हे सर्व जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. या प्रकारे हे वाटण करून घ्यायचं आहे. आता भाजी फोडणीला टाकायची आहे. आता यामध्ये 2 पळ्या मी तेल टाकणार आहे. तेल तापल्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी टाकल्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आणि त्यानंतर हा भोपळा चिरलेला टाकून द्यायचा आहे. वाटलेलं वाटण घालायचं आहे. या भाजीला हळद घालत नाहीत. तुम्हाला जर आवडत असेल हळद घालायला तर तुम्ही घालू शकता.
चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिट शिजू द्यायचं आहे व एकदा परत चेक करायचं आहे. आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि एकदा भाजी बघायची आहे शिजली आहे की नाही ते. सुरुवातीला हलवून घ्यायची आहे. थोडीशी होत आलेली आहे, थोडीशी बाकी आहे. अजून 2-3 मिनिट लागणार आहे. ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते, करून पहा एकदा नक्की. ज्यांना आवडत नाही ते पण आवडीने खातील अशी ही भाजी छान होते. हे पहा, इथे ही भाजी आता शिजलेली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहे मी. एकदम छान असं त्याला तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मी अगदी 2च पळ्या तेल टाकलेलं होतं. हे पहा, एकदम छान रंगही आला आहे त्याला. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की एकदा ही चिक्की भोपळ्याची भाजी करून पहा.